श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या बसचा व ट्रकचा पंढरपूर तालुक्यातील भटुंबरे येथे आज रविवारी सकाळी भीषण अपघात झाला असून यामध्ये एक वयस्कर महिला व एक लहान मुलाचा समावेश असून यात हे दोघं मृत्यू झाले आहेत, तर तेवीस जण गंभीर जखमी झाले असून सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील कामशेत या गावातून भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे येत होते. याच दरम्यान भटुंबरे तालुका पंढरपूर येथे भाविकांच्या बसची ट्रक बरोबर धडक झाली. यामध्ये बेबाबाई सोपान म्हाळसकर वय वर्ष पासष्ट राहणार कामशेत तालुका मावळ जिल्हा पुणे व जान्हवी उर्फ धनु विठ्ठल मासळकर वय वर्ष अकरा राहणार कामशेत तालुका मावळ यांचा मृत्यू झाला, तर इतर पंचवीस जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. बसमधील मयत व जखमीला उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.